नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजार भावात येणार या ठिकाणी पुन्हा तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजार भावात येणार या ठिकाणी पुन्हा तेजी. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आज देशातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की मार्च महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी येणार पुन्हा तेजी. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ हा मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी येणार पुन्हा तेजी. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजार भाव पातळी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा मार्च महिन्यात देशातील सोयाबीनच्या भावावर होणारा परिणाम, याचा सोयाबीनच्या भावावरील परिणामाचा विचार केला तर मग मार्च महिन्यात या परिणामामुळे काय सोयाबीनच्या बाजार भावात येऊ शकते पुन्हा तेजी? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊया सविस्तर व विस्तृत उत्तर. बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार भाव पातळीचा या ठिकाणी विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपण बघू शकतात की ब्राझीलमध्ये धीम्या गतीनं सुरू असणारी सोयाबीनची कापणी, अर्जेंटिनामध्ये उत्पादन घटीचा अंदाज, याच्यामुळे खालच्या स्तरावरून आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजार भावाला काही प्रमाणात सपोर्ट मिळाला. याच्यामुळे जो सोयाबीनचा बाजारभाव हा साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास आहे तो येत्या दोन आठवड्यात जर पावणे अकरा ते अकरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत गेला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. परंतु जरा मार्च महिन्याचा विचार केला ना तर एक लक्षात घ्या गोष्ट की मार्च महिन्यात ब्राझीलची सोयाबीनची आवक ही मोठ्या प्रमाणात सुरू होणार, याचा दबाव सोयाबीनच्या भावावरती येणार. कारण जगामध्ये जेवढी आवश्यकता म्हणजे जी मागणी आहे सोयाबीनची दोन हजार पंचवीसमध्ये त्याच्यापेक्षा पाचशे ते सहाशे लाख टन पुरवठा जास्त आहे आणि याच्यामुळे कुठंतरी सोयाबीनचा भाव हा मार्च महिन्यात शंभर टक्के आंतरराष्ट्रीय बाजारात दबावात राहणार. बाजारभाव पुन्हा एकदा साडेदहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली येणार. याच्यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवा की मार्च महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात तेजी येणार नाही. याचा अर्थ देशातील सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा वाढण्याची शक्यता नाही. जर या या घडामोडीमध्ये शंभर एक रुपयाची तेजी आली किंवा दोनशे तेजी आली आणि सध्याची बाजारभाव पातळी जी अडोतीसशे ते एक्केचाळीस दरम्यान आहे याच्यात सुधारणा होऊन बाजारभाव जर चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान पोहोचला तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको. पण याच्यापेक्षा जास्त तेजीची अपेक्षा करत असाल तर मला वाटते कुठंतरी ही चूक आहे. याच्यामुळे सोयाबीनचं भविष्य उज्ज्वल नाही. म्हणून एकच विनंती करतो की आता हमी भाव खरेदी तर सुरू झाली आहे, जर इथं सोयाबीन विक्री होऊ शकत असेल तर इथं सोयाबीन विक्री करा, इथं होऊ शकत नसेल व खुल्या बाजारातच सोयाबीन विकायचं असेल तर पंधरा तारखेनंतर शे दोनशे तेजी आली तिथं सोयाबीन विक्री करून टाका, ज्याच्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा. एवढंच आहे की सोयाबीन विकल्यावर खुल्या बाजारात ओरिजिनल पावती घ्या, म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला लाभ मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ हा आपल्या सर्वांना आवडलाच असणार, त्यामुळं प्रत्येक कास्तकार बांधवाला एकच विनंती करतो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.